नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं जी स्टेट एक्झाम घेतली जाते ज्याला आपण एम पी एस सी म्हणतो किंवा राज्यसेवा म्हणतो, या परीक्षेमधून एक महत्त्वाचं पद जे सगळ्यांनाच आवडतं आणि नंबर वनचं पद आहे, तसं क्लास वनचं पद आहे ज्याला आपण डेप्युटी कलेक्टर उपजिल्हाधिकारी म्हणतो. या पदांच्या जाहिराती येणं अपेक्षित असतं विद्यार्थ्यांना. गेले कित्येक वर्षापासून विद्यार्थी तयारी करतात आणि ह्या पदासाठी खरं म्हणजे यामध्ये खूप प्रयत्न असतो किंवा जो टॉपर येतो तो विद्यार्थी उपजिल्हाधिकारी हेच पद इथे निवडत असतो बऱ्याच अंशी. सो ह्या पदाच्या बऱ्याच वर्षी जाहिराती एकतर येत नाही, आल्या तर फार कमी येतात. पण आता एक नवीन माहिती समोर येते की जवळपास दीडशे तहसीलदार या पदावरती असणाऱ्या अधिकाऱ्यांना उपजिल्हाधिकारी या पदावरती पदोन्नती देण्यात येत आहे. एवढ्या मोठ्या संख्येने पदोन्नती देण्याचं काय कारण? एवढ्या मोठ्या संख्येने जागा खरंच पदोन्नतीने रिक्त आहेत का? पदोन्नतीचे नियम काय सांगतात? रिक्त जागांसंदर्भात काय नियम आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया नेमकी काय आहे, हे सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि मग तुम्हाला काय वाटतं, मला एक उमेदवार म्हणून, एक व्यवस्थित तटस्थ व्यक्ती म्हणून मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. बघा, प्रभात न्यूज पेपरने दिलेली बातमी आहे, एकशे पन्नास तहसीलदारांची उपजिल्हाधिकारीपदी होणार बढती, निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतरच प्रक्रिया असं महसूल मंत्री बावनकुळे साहेब पण म्हणताय. महसूल विभागाचा खुलासा, बातमी टू डेज बिफोर आहे. त्यानंतर अजून एक न्यूजपेपर आहे सरकारनामा, यांनी पण बातमी दिली की तब्बल दीडशे तहसीलदारांवर महाराष्ट्र सरकारची मेहरबानी. आता हा शब्द का वापरला मी तुम्हाला पुढे सांगतो. मेहरबानी का वापरला? पदोन्नती जर ही न्यायालयीन प्रोसेस असेल तर ठीक आहे, पण मेहरबानी का वापरला सांगतो. जागा शिल्लक नसतानाही उपजिल्हाधिकारी पदी प्रमोशन हेच तर याचं कारण आहे. आता ही बातमी कधीची आहे तर ही बातमी अगदी एक दिवसापूर्वीची दिलेली आहे. आणि अजून एक बातमी आहे लोकसत्ता न्यूजपेपरने दिलेली, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची बातमी आहे. एम पी एस सीच्या लाखो विद्यार्थ्यांवर गंडांतर, दीडशे तहसीलदारांना उपजिल्हाधिकारी पदावर पदोन्नती दिली जाणार असल्याने. आता नेमकं प्रकरण काय थोडक्यात समजून घेऊया. एक एक मुद्दा मी तुमच्या समोर सांगतो. त्यापूर्वी अजून सकाळकडनं म्हणजे साम टीव्हीकडनं आलेली बातमी आहे का एकशे सत्तर तहसीलदार उपजिल्हाधिकारी होणार. बघा इथे मंत्री साहेबांचाही फोटो तुम्हाला इथे बघायला मिळतोय. महसूल खात्यात बंपर प्रमोशन, एकशे सत्तर तहसीलदार उपजिल्हाधिकारी, एकशे पंच्याऐंशी अधिकाऱ्यांना बढती. आता इथे आकडा एकशे सत्तर एकशे पन्नास असा दोन आकडा तुमच्या समोर येतोय, पण तो आहे एकशे पन्नासचा आकडा आणि पंच्याऐंशी नायब तहसीलदार सुद्धा तहसीलदार होणार आहे. आता यात बघूया वन बाय वन काय पदोन्नतीचा नियम काय सांगतो. बघा, सहाशे जागांचा समतोल आवश्यक आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर राज्यामध्ये उपजिल्हाधिकारी संवर्गाच्या एकूण सहाशे जागा आहेत आणि नियमानुसार यापैकी पन्नास टक्के म्हणजे तीनशे जागा या एम पी एस सी मार्फत डायरेक्ट थेट भरतीतून भरल्या जातात आणि उर्वरित तीनशे ज्या जागा आहेत ह्या जागा तहसीलदार पदावरून पदोन्नती होणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी राखीव असतात. हा सेवा प्रवेश नियम जर बघितला तर हा निम्मा निम्मा जागांचा समतोल राखणे बंधनकारक आहे आणि याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा स्पष्ट निर्देश आहेत. मग आता सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे, सेवा प्रवेश नियमावली ते सांगतो आणि प्रत्येक विभागामध्ये असाच नियम लागू होतो. मग इथे नेमकं घडतं काय, ह्या दीडशे जागा कशा काय पदोन्नतीने डायरेक्ट भरल्या जातात बघूया आपण पुढे. त्यात खरंच जागा रिक्त आहेत का हे पहिले बघूया. जागा रिक्त आहे का? सध्या एमपीएससीच्या थेट भरती कोट्यात उपजिल्हाधिकारी पदाच्या अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत. म्हणजे एमपीएससी कडून डायरेक्ट उमेदवारामधून हे अठ्ठावन्न जागा भरण्यात यायला पाहिजे. मात्र राज्य सरकारने वेळेत एमपीएससी कडे मागणी नोंदवली नसल्याने ही भरती तातडीने होण्याची शक्यता नाही. आता तर होण्याची शक्यताच नाही. एमपीएससी जाहिरात येऊन गेली, पूर्वपरीक्षा निकाल लावून गेला. आता पुढे बघूया आपण. पूर्वपरीक्षा म्हणजे आता झाली आहे, निकाल अजून वेटिंगवर आहे, पण आता लगेच होणं शक्यच नाहीये. त्यानंतर पुढे बघा, दुसरीकडे तहसीलदार पदावरून पदोन्नतीद्वारे भरल्या जाणाऱ्या कोट्यात सध्या एकही जागा रिक्त नाही. आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या की काय की पदोन्नतीसाठी एकही जागा रिक्त नाही. आता ही बातमी आहे न्यूजपेपरची, ॲक्च्युली खरंच जागा रिक्त आहे का ते बघावं लागतील, पण निश्चितपणे हंड्रेड पर्सेंट आपण एवढं तर सांगू शकतो की दीडशे जागा पदोन्नतीने रिक्त राहू शकत नाही, नसतीलच शंभर टक्के. काही असतील, जसं इथे सांगितलंय की अठ्ठावन्न जागा रिक्त आहे, पण तिथे एवढ्या जागा रिक्त राहू शकत नाही. पुढे बघूया आपण सेवा ज्येष्ठता यादी. आता पदोन्नतीने जर भरती करायची असेल, पदोन्नती द्यायची असेल तर त्याच्या अगोदरची प्रोसेस असते. काय प्रोसेस असते तर ज्येष्ठ सेवा ज्येष्ठता यादी अंतिम करणे ही पहिली प्रोसेस असते. त्यानंतर जागा रिक्त असणे हे पदोन्नतीसाठी आवश्यक असते, हे पण दुसरी बाजू आहे. हे असताना ह्या दोन गोष्टी न करता डायरेक्टली काय केलंय, दीडशे जणांना बढती देण्याचा प्रस्ताव सरकत आहे आणि नियमानुसार कोट्यात जागा रिक्त असेल तरच बढती देणे योग्य ठरते, अन्यथा ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालयात जाऊ शकतो ही केस किंवा विद्यार्थी जाऊ शकतात न्यायालयात. आता पदोन्नती तात्पुरती की कायमची याच्यावरती उत्तर देताना महसूल विभागाचं म्हणणं काय, ही पदोन्नती तात्पुरती दिली की कायमची दिली आणि का दिली याचं उत्तर बघूया. पहिले हे दोन गोष्टी बघूया, तात्पुरती की कायमची आहे. तर बघा, जर कोट्यात जागा रिक्त नसतील तर अशा वेळी शासनाकडून तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्यांचे परिपत्रक काढून पदोन्नती दिली जाते. बघा, याला ऑप्शन आहे की तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही पदोन्नती द्या, जर गरज असेल सरकारला की इथे आवश्यकता आहे, आम्हाला उपजिल्हाधिकारी पाहिजे तर तुम्ही देऊ शकतात, पण तसं काही परिपत्रक काढलेलं नाही. मात्र थेट भरतीद्वारे उमेदवार आल्यास पदोन्नती मिळालेल्या तहसीलदारांना एकतर पदोन्नतीच्या कोट्यात सामावून घ्यावे लागते किंवा त्यांच्या मूळ तहसीलदार पदावर डिमोटिवेट करावं लागतं, डिमोट करावं लागतं. म्हणजे त्याला आपण प्रमोट करणं म्हणतो आणि डिमोट करणं म्हणतो. त्यांना अकरा महिने द्या आणि नंतर खाली घेऊन टाका, एकतर असं करावं लागतं. हा मुद्दा आहे. आता बघूया पुढे. या प्रकरणामुळे अनेक अधिकारी काय म्हटलं मी, अधिकारी मॅट म्हणजेच महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल मध्ये धाव घेतात. परिणामी सरकारच्या आणि कर्मचाऱ्यांच्या वेळेचा आणि संसाधनांचा न्यायालयीन प्रक्रियेत नाहक अपव्यय होतो. साहजिक आहे, विनाकारण पैसे ह्या सरकारी म्हणजे वेळ पण जातो आणि पैसा पण जातो. सो इथे अधिकारीच जाणार आहे मॅटमध्ये. काय अधिकारी, उमेदवार तर जातीलच, पण अधिकारी सुद्धा मॅटमध्ये जातात. का? कारण ह्या कारणामुळे ह्या कारणामुळे कारण पदोन्नती देताना त्यांच्या संवर्गानुसार जागा रिक्त नाहीये, मग तुम्ही पदोन्नती देणार कुणाला? सेवा ज्येष्ठता यादी बनलीच नाही तुमची, तर कशी पदोन्नती देणार? हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ही पदोन्नती तात्पुरती की कायमची याबद्दल मात्र निश्चित काही नाही आहे. असं परिपत्रक सुद्धा सरकारचं हे अकरा महिन्याचं जे पाहिजे असतं तसं निघालेलं नाही. मात्र प्रोसेस चालू आहे, दीडशे तहसीलदारांना उपजिल्हाधिकारी करायचं. आता ही का करतोय आपण, ही पदोन्नती का करतोय, का गरज भा-, भास-, भासते सरकारला, बढती का आवश्यक आहे? राज्यात निवडणूक प्रक्रिया सुरू होणार असल्याने तातडीने बढती देणे आवश्यक असल्याचे महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. निवडणूक नियमानुसार निवडणूक प्रक्रिया सुरू होताना ज्या अधिकाऱ्याची निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती होते त्याच अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने निवडणुकीचा निकाल जाहीर होणे बंधनकारक असते. आता इथे अधिकारी कोण असतो ते बघूया. मग अधिकाऱ्यांच्या मते जर आता बढती दिली नाही तर जे अधिकारी पदोन्नतीसाठी पात्र आहेत त्यांना निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत वाट पाहावी लागेल. हा विलंब टाळण्यासाठीच निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घेऊन ही पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करण्याचा विभागाचा मानस आहे. बघा, इथे निवडणूक अधिकारी म्हणून जो नेमायचा आहे निवडणूक नियमानुसार तो निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त होतो आणि तोच अधिकारी स्वाक्षरीने निवडणुकीचा निकाल पण लावतो. मग इथे त्यांना अपेक्षित हे अधिकारी पाहिजे आहे. आणि विशेष म्हणजे या पदाधिकाऱ्यांना जर आता बढती दिली नाही तर पुढचे तीन महिने त्यांना थांबावं लागणार आहे. हे गृहीत धरून त्यांनी पदोन्नती देत आहे, हे त्याचं कारण आहे. हे योग्य आहे की नाही तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि पुढचं म्हणजे उमेदवारांचा विरोध का आहे? स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी एम पी एस सीच्या माध्यमातून तहसीलदार, उपजिल्हाधिकारी अशा विविध पदावर नोकरी मिळवण्याची अपेक्षा करतात. मात्र उपजिल्हाधिकारी पदे ही पदोन्नतीने भरली गेल्यास भविष्यात या पदांसाठीचे मागणी पत्रच एम पी एस सीकडे येणार नाही. त्यामुळे एम पी एस सीच्या जागा कमी होण्याची शक्यता आहे आणि उमेदवारांना थेट उपजिल्हाधिकारी पदावर नियुक्ती मिळण्याची शक्यता ही कमी होणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा विरोध आहे. साहजिक आहे, जर नियमानुसार असेल तर नियमानुसार या एम पी एस सीच्या एक्झाम मार्फतच जागा भरल्या गेल्या पाहिजे. अशी उगाच पदोन्नती देऊ नये. जर द्यायची गरज पडत असेल तर यासाठी सर्क्युलर काढावं आणि अकरा महिन्यांच्या या कालावधीसाठी त्यांना नियुक्त करावं किंवा पदोन्नती द्यावी असं अपेक्षित आहे. पण असं काही न होता सरसकट या तहसीलदार पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यांना उपजिल्हाधिकारी या पदावरती पदोन्नती देण्याची प्रोसेस चालू आहे. हे कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या संदर्भात तुमचं मत खूप महत्त्वाचं असतं, कारण काही कायदेशीर बाबी आहेत ज्या काही गोष्टी कोणाला माहिती असतात. सो आम्ही पण माहिती काढली तर हे जसं सेवा प्रवेश नियमावली आणि न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत त्यानुसार पदोन्नतीने निम्म्या जागा आणि डायरेक्टली स्पर्धा परीक्षेतून निम्म्या जागा भरणं गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या नंबरवरती नक्की कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि याबद्दल अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.